रम्या.
नमस्कार मित्रांनो, Divesh Bhingarkar YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता रेडी वगैरे झालेलं आहे, आता थोडा बाहेर जाऊन चाय नाश्ता करूया. चला आता नाश्ता वगैरे केलेला आहे आणि मी चाललेलो पप्पांना घेऊन करंदड्याला. आपली गाडी पण मस्त चकाचक करून ठेवलेली आहे. आपली दुसरी एक गाडी बंद करून ठेवलेली आहे सगळे. चला जाऊया.
काय करू, टाकी फिट करून घ्यायची, लगेच होईल.
चला आता पप्पांना सोडलेले आहेत आणि पप्पांना सोडून निघालेले आपण. तर जाऊया घरी. जेवायची तर वेळ झालेली आहे, 1 वाजून गेलेलं आहे. बघू जेवायला झालं तर जेवू. चला आता आलेलो घरी. घरात जाऊन मस्त बघू चला जेवायला काय बनले आज. भूक तिला लागलेली आणि जेवायचं टायमिंग झालेलं आहे. जेवलं मस्त की चण्यांची भाजी आणि मुगाची डाळ.
घालतो का?
बाकी बांधकोण होणार आहे चोर तो मारेल तुला तिथू.
हे घे.
दीदी यो घे, यो घे.
दोघांची बघ कशी मस्त चालू आहे.
रागावली जाते, रागावली जाते. अगं पण तुझा जागा इथं आहे ना, मग तू घे ना. हा, जे जे बरोबर. आंबट झाली आंबट. मग ती लढू येते लगेच.
दादा नाही. आई, गावात
नाही नाही.
पागल.
एकामेकाचा दुश्मन जसे दुश्मन.
आता गाडी त्यांनी बांधली घोड्याला ते आणि ही खेळायला चालली बघ.
तोरली गाडी ती. दादू मार ना, मार.
मारा मारा मारा, इकडे गेला, मारा दीदी, मार दादा.
असं फ्रेश वगैरे झाले. ते आपले दोन भूत बघू शकता. प्लीज हाय कर, बाय. चला बाय. जागा घेऊन गेलेच बसले. फ्रेश वगैरे झालो आता. चला जाऊ थोडं गावात, गावात तर फिरू बघू. चला मंडळी आपली बेड्यावर आले त्या बघू. चला सगळी मंडळी आता आपली बेड्यावर आलेली आहे. एकवीरला जायला जमा झालेले आहेत. चला सगळ्या गाड्या निघालेल्या आहेत. मंचुरियन शेटने आमच्या गाडीत देऊन रात्रीचे गॉगल घालतो भाई.
रम्या.
रम्या यो रम्या. मंडळी आता आम्ही निघालोय गावात ना एकवीरला जायला. मंडळी बघू शकता आपली लाईन शेट डुंगेवर नालाय आणि आपला हाय यो मंचुरियन आणि भाचा बघा.
थांबलो तो लस्सी घ्यायला, कारण बुड्डू भाई राहिला उपवास होता. लस्सी भाईला घेतलेली आपले भाईने उपवास पकडलाय ना आपले, तर काय लस्सी घ्यायलाच पाहिजे. गाडी लावली तिकडं आणि मी बिरपासावर चालत आलो होतो लस्सी घ्यायची. विचार करू शकता गुड्डू भाईची सोय आज महत्वाची आहे.
कसला मोठा स्कॅम केला, माझा स्कॅम झाला.
चला बाईला लस्सी दिले, आता निघालो आम्ही इथून.
अरे म्हणून तो लशी आणली ना, ते पोटा काय उडतो यायला वाटत.
चला आता आम्ही थांबलेलो आहेत डिझेल टाकायला. आमच्या गाडीला डिझेल आहे, पण एक गाडी आमची थांबलेली मागं डिझेल टाकायला. आता अमृताची कली जिमी शेठ. आणि पाऊस आलेला आहे पुन्हा एकदा जोरात. मंचुरियनला घेतलाय
मंचुरंगे ए पकोडा उतार, ए पकोडा.
भूत शेठ बघा. चला आता आपण पोचलोय एकविराच्या पायथ्याशी मंदिराजवळ. चला जाऊन दर्शन घेऊया आता. त्याची पोच बघा. वीरचं दर्शन घेऊन निघालेलो आहेत. खालीच दर्शन घेतला, वरती नाही गेलो कारण पाऊस खूप लागला होता. आता आपण चाललो केलंबाला. आपली सगळी मंडळी बसलेली आहे, बघू शकता. बाकी सगळ्या गाड्या पुढे आहेत. चला बघू शकता आम्ही लोणावळामध्ये आहेत आणि खूप धुका आहे. आम्हाला समोरची गाडी ती पण पार्किंग लाईट चालू आहे म्हणून दिसतं तरी बघू शकता. आणि घाटात आहे थोडं आपण, समोरून पण गाड्या येतात धुक्यामुळे आणि पाऊस पण आहे. आज वातावरण खूप दूषित झालेलं आहे पावसामुळं.
तरी आम्ही जाणार केलंबाला.
तरी आता आम्ही चाललो पहिला जाणार असं वाटतं टाकेदेवीला, नंतर आम्ही जाणार केलंबाला. बाकी गाड्या गेल्या. चला आम्ही टाकेदेवीला पोहोचलो. एकदम पाऊस खूप जोरात लागलेला आहे. मंडळी सगळी आपली उभे आहेत. पावसाने वाट लावली लागली. चला पाऊस काय कमी होत नाही, तर आपण आता जुगाड केलेला आहे. शेताव शेताव फुल जुगाड.
आम्ही पोहोचलोय आता टाकी देवीला. टाकी देवीला दर्शन घ्यायला लागलोय आणि पाऊस लागलाय, छत्री नाही म्हणून नवीन जुगाड. हे जुन्या आपल्या गोष्टी, माणसांचा जुगाड हा. शेताव शेताव. हे बघा, एका छत्रीत चार जण, इकडे मागं चार जण, मागं अर्धे आहेत मंडळी. आता पोहोचलोय टाकी देवी जवळ, जाऊन दर्शन घेऊ. चला चला, टाकी देवीची तर एंट्री मारलेली आहे आपण आता सगळे मंडळीने आपल्या. आ आ. चला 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 चला, बघा कशी मंडळी आपली येते. आले आले, गँग आली, गँग आली, गँग आली, गँग आली. जय टाकी देवी. खूप सुंदर असं मंदिर सजवलेलं आहे टाकी देवीचा. मित्रांनो, आपण टाकी देवीचं दर्शन घेतलेलं आहे आणि सुंदरसं दर्शन, गर्दी पण होती एवढी. आणि आता आपण चालू केलंबाला. आपली गाड्या सगळ्या निघाल्यात बाकी. आता पाऊस पण आहे, थोडाफार कमी झालेला आहे. जाऊया आपण केलंबाईचं दर्शन घ्यायला आता. चला, आता आपण खरोशी गावामध्ये एंट्री केलेली आहे आणि आईचे बॅनर लागलेले आहेत, वाजलेले आहेत 2 वाजलेले तब्बल आम्हाला. चला, आता आपण गाडी पार्किंग करून निघालेलो आहेत. बंद झालेले आहेत कारण खूप वेळ झालेला आपल्याला यायला. यो
तरी पण पब्लिक फुल आहे मामा.
पब्लिक तर असणार आता.
नवरात्री आहे ना.
नवरात्र आहे, उत्सव पण आहे आणि साईडलाच नदी आहे. आम्हाला आमच्या गावातील मंडळी भेटलेली आहेत. केलंबाईच्या कमानीजवळ पोचले आपण सगळेजण मंडळी. आता जाऊया वरती. पाण्याचं फाउंटेन बंद झालेलं आहे. दर्शन घेऊन लगेच चहा प्यायला आलेली मंडळी आपली.
लोकल वाटणे.
चला, आता आपण दर्शन घेऊन निघालेलो आहेत केलंबाईचा. आता बघूया पुढची प्लॅनिंग काय आपल्या मित्रांची आणि आपल्या ग्रुपची. दुकानं सगळी बंद झालेली आहेत. तर मग आपण केलंबाईचं दर्शन घेऊन आता निघालो घराकडे. आपली सगळी मंडळी पावसात भिजलेली आहेत आणि पोरांना लागलेली भुका. आता आपण जाऊ घरी मस्त की. चला मित्रांनो, आता आपण आलेलो आहेत घरी आणि केलंबाईचं आणि एकविराचं दर्शन घेतलेलं आहे, टाकेदेचं पण दर्शन घेतलेलं आहे. चला, आपला आजचा ब्लॉग आहे इथे करते. बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.